वड्डीच्या लोकनियुक्त सरपंच यशोधराराजे शिंदे (सरकार) उच्चशिक्षित आदर्श युवा सरपंच पुरस्काराने सन्मानित. sangli जिल्ह्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा पुरस्कार ही जनसेवा करण्यासाठी प्रेरणा: यशोधराराजे शिंदे (सरकार). miraj वृत्त एमआयटी स्कूल ऑफ गव्हर्नमेंटच्या तेराव्या भारतीय छात्र संसद इंडियन स्टुडंट पार्लमेंट यांच्यातर्फे पुणे येथे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये उच्चशिक्षित आदर्श युवा सरपंच पुरस्कार वड्डी ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच यशोधराराजे शिंदे (सरकार) यांना प्रदान करण्यात आला. माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, भारतीय छात्र संसदचे संस्थापक राहुल कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न झाला आहे. वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या उच्चशिक्षित आणि सर्वात युवा लोकनियुक्त सरपंच म्हणून यशोधराराजे शिंदे (सरकार) ठरल्या आहेत. लोकनियुक्त सरपंच यशोधराराजे महेंद्रसिंह शिंदे (सरकार) यांना सन्मानित करण्यात आले आहे. बाळासाहेब शिंदे (सरकार) नरवाड यांचा राजकीय वारसा लाभलेल्या यशोधराराजे शिंदे या जॉर्जिया येथे एमबीबीएसची डॉक्टर पदवी शिक्षण घेत असताना वड्डी गावच्या विकासासाठी प्रेरित झाल्या. वड्डी ग्रामस्थांनी त्यांच्यावर विश्वास टाकून बहुमताने विजयी केले. सरपंचपदाची धुरा स्वीकारल्यानंतर त्यांनी वडील महेंद्रसिंग शिंदे (सरकार) यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील संस्थान काळातील विविध प्रश्न मार्गी लावून गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवला आहे. याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यशोधराराजे यांना हा पुरस्कार मिळाल्याने sangli जिल्ह्याच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. त्यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मंदाकिनी शिंदे (सरकार) यांच्या मार्गदर्शनाखाली वड्डी गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे लोकनियुक्त सरपंच यशोधराराजे शिंदे (सरकार) यांनी सांगितले. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.